अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे अनुदान प्रलंबित आहेत. हजारो शेतकरी असे होते की ज्यांना ई पीक पाहणीचा लावली गेली नसल्यामुळे सानुग्रह अनुदानाचा फायदा झाला नाही. सभापती महोदय, 2022-23च्या रब्बी हंगामामध्ये कांद्याचे भाव कोसळल्यानंतर राज्य शासनाने
काही जगतापांना द्यायला पाहिजे
देतो ना.
हो, आपलं हे झालं
सानुग्रह अनुदानाच्या
ते सातचं घेतोच आहे ना सगळं आपण.
त्याच्यात नाही आहे त्यांचं, त्यांनी नाही केला, त्यामुळे ते द्यायला पाहिजे.
माध्यमातून कांदा उत्पादकांना दिलासा देण्याचं काम केलं. परंतु अनेक असे शेतकरी होते, हजारो शेतकरी असे होते की ज्यांना ई पीक पाहणीचा लावली गेली नसल्यामुळे त्या सानुग्रह अनुदानाचा फायदा झाला नाही.
ते झालं ना.
राज्यातील सुमारे 13,000 शेतकऱ्यांचे जवळजवळ 25 कोटी रुपयेपेक्षा जास्तचं अनुदान हे 2 वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून प्रलंबित आहे. शेतकऱ्यांना अनुदानापासून वंचित राहू नये म्हणून शासनाने तलाठी, कृषी सहाय्यक व ग्रामसेवकांची एक समिती नेमून ई पीक पाहणी पण ज्यांची झाली नसेल त्यांनाही अनुदान देण्याचं मान्य केलेलं आहे. मात्र अद्यापही नाशिक, धाराशिव, पुणे, सांगली, सातारा, धुळे, जळगाव, अहिल्यानगर अशा अनेक जिल्ह्यांपासून अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे अनुदान प्रलंबित आहेत. एकट्या नाशिक जिल्ह्यात 9,988 शेतकऱ्यांचे सुमारे 18 कोटी 58 लाख रुपये प्रलंबित आहे. तरी मी आपल्या माध्यमातून सरकारचे लक्ष याकडे वेधू इच्छितो.